नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रतीक ढवळे.
पूर्ण नाव?
प्रतीक प्रशांत ढवळे.
जर खिलारची आवड कधीपासून आहे?
पाचवीपासून.
पाचवीपासून. म्हणजे घरात पूर्वीपासून आवड आहे का तुम्हालाच आवड झाली चालू झाली?
नाही, आम्हाला चालू आहे.
कशी काय?
पूर्वी होत्या, पण आता मध्ये नव्हते काय काय.
नव्हत्या?
हं.
आता हे घरची आहे का विकत घेतली?
ही आणली आहे पाहुण्या.
पाळाय दिले?
हां.
बरं बरं. काय गाईचा फायदा सांगू शकाल किंवा गाई का सांभाळायची किंवा तुम्हाला आलेला अनुभव?
गाई शेण शेणामुळं, गोमूत्रामुळं.
बरं, अजून काय अनुभव आला?
हं. हा.
गाई का असावी दारात? शेणगोमूत्र तर ती प्रत्येकाला माहीतच आहे.
हं.
गाई दारात असल्यावर काय फरक?
लय फरक आहे.
कुठल्या गोष्टीत फरक वाटतो?
<laughs>
बरं, गाई सांभाळल्यापासून अशी दारात कोण आवर्जून गाईपाशी उभा राहायला आलं का तुमच्या भागात?
नाही, असं भागात कोण नाही.
नाही आलं ना? बरं, काय वाटलं आज गाई उभा बघण्यासाठी खास आम्ही थांबलो, उभारलो?
चांगलं वाटलं.
हां, मग असं कधी वाटलं होतं का कोण बघल, विचारेल, काहीतरी बोलल तिच्याबद्दल महत्त्व, तिच्याबद्दल कोणतरी विचारेल?
बरं वाटलं. नाही. नाही नाही.
वाटलं नाही? बरं, मग आता मी विचारतोय, काय वाटतंय?
चांगलं वाटतं.
भारी वाटते. मग माझी ओळख आहे कधीपासून?
ही काय सांगितलं आज.
कोण सांगितलंय? हां, नाव काय त्यांचं? सांग, ओळख करून दिलेल्यांचं.
ज्ञानेश्वर ढोंगळे.
बरं, मग तुम्ही विचारलं का त्यांना कोण आहेत काय?
हं.
काय सांगितलं त्यांनी?
खिल्लार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनल.
बरं बरं बरं.
असं आहे.
हं, हं, हं. मग तुम्ही त्यांना विचार नाही का ओळख? आता ही गाय किती महिन्याची आहे? गाब
गाब नाही येईल.
विले काय झाली गाईला?
चालू आता.
कुठल्या बैलाचं?
बैला इंजेक्शन भरलेलं.
का हो इंजेक्शन का भरताय तुम्ही?
नाही, आता बैलच भरायचं.
आत्ता भरायचे?
तिला भरलेला आहे.
हं, कोणाचा भरला होता?
उजनीत आहे, उजनीत.
नाव काय त्यांचं?
नाव काय माहित नाही बरं का.
बर,
काळा बैल आहे.
काळा आहे.
सोन्या म्हणून.
हां, बरं, ती भरवलं होतं का?
सोन्या म्हणून. हां, हिला नव्हतं.
हं, हां, ती कधी?
हिला भरला.
चला बघू, दाखव. गाईचं नाव काय ठेवले?
जयश्राव राणे.
त्या गाईचं?
तिथं हरणे.
ती हरणी आणि राणी.
हां.
ती गाब आहे का आता?
गाव आहे.
पहिला रो दिसते.
पहिला दुसरा. दोन.
पहिला रो, दोन दाती, आदत, ह्या गोष्टी माहिती आहेत का सगळ्या? किंवा गायींना बहुरा असतात?
नाही, एवढं आम्हाला माहित नाही का.
हां, नाही. मग त्या गोष्टी माहीत नसताना तुम्ही सांभाळताय शेण गोमूत्राच्या ना फक्त कामासाठी म्हणून. ठीक आहे, तुमचं अभिनंदन खिलार शेतकरी शान परिवारमधून आणि तुमच्या पुढील कामाच्यासाठी सुद्धा माझ्याकडून शुभेच्छा परिवारकडून. ओके, काय अडचण आली कधी कधी फोन करायचा किंवा ज्ञानेश्वर ढवळे कोण आहेत तुमचे?
भाव आहे चला.
भाव आहेत. तुम्हाला काय अडचण आली तरी त्यांच्याकडनं विचारायचं, त्यांना काय अडचण आली तर तुम्ही दोघांनी मिळून विचारायचं. हां, तुम्हाला कधी मेसेज केला जाईल, संदेश केला जाईल किंवा फोन उचलला जाईल. ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर हा मोबाईल नंबर आहे माझा. ओके.
मारत नाही कोणाला.
नाही.
तुम्ही दररोज अंगावर हात फिरवताय ना?
हो.
कासातून सुद्धा हात फिरवायचा, तिच्या अंगावरून हात फिरवायचा.
कुठे डब्यात घालून
चारा कोणत्या प्रकारचा आहे?
काय गिनी गोल कडवाळ मकवान.
बरं बरं, कडवळ मकवान आहे ना, प्रमाण जास्त ठेवायचं त्याचंच.
जास्तच आहे सगळं मकवान कडवाळ आहे.
देशी गवतांचं जास्त, देशी अन्नाचं प्रमाण जास्त ठेवा.
हो, चरा असतात चार महिने पावसाळ्यात.
हां, आणि विदेशी ज्या गा गवत आहेत किंवा इतर जे वैरण वगैरे असते तर
नाही नाही, मुरगाशी बाकीच काय नसतं.
नाही ना ती माही.
ताजी वैरण रोजच्या रोज काढायची टाकायची.
हां, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
हम्म.
म्हणजे त्या गोष्टीत आपण अलर्ट राहायचं. ओके, ठीक, धन्यवाद वेळ दिला त्याबद्दल.
हम्म. धन्यवाद.